नमस्कार सर्व ताईंना, दादांना. आज आजी करू राहिले आहे मस्तपैकी लाळ्याची भाजी. हिला भेंडीची भाजी म्हणतात, पण खेड्याकडे हिला पारंपरिक पद्धतीने लाळ्याची भाजी म्हणतात. आत्ताच आजीने 10-20 चांगल्या मिरच्या व त्याच्यात पाणी टाकून मस्तपैकी त्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहे. तसेच मिरच्या पण ते सॉरी भेंड्या पण आपल्या बारीक करून घेतलेल्या आहे आणि मस्तपैकी ऑलरेडी त्या पहिल्यांदा धुवून घेतल्या आणि मग त्या बारीक करून घेतल्या आणि आता चूल पेटवलेली आहे. लगेचच कढई ठेवली बघा त्यांनी. आता आजी लगेचच चूल पेटून आता तेल टाकायला सुरुवात केली त्यांनी कढईमध्ये. 2.5-3 वगैरे तेल टाकायचं. काय करायचं आजी आता?
सरबरीत.
नाही, आता शिजत घालणार का डायरेक्ट लाळ घालणार?
डायरेक्ट लाल सरबरीत.
म्हणजे
कवळ्या झाल्या वापस.
हा का? आता त्यांनी ते व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे काम चालू आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे आजीने पहिल्यांदा मिरच्या आणि धन कढईवरती मिक्स करून घेता येते. तेलामध्ये परतून द्यायचे भेंड्या पहिल्यांदा चांगले.
थोडं कर ना ते.
हा, ठीक आहे. आता जास्त जाळ आपल्याला पुन्हा घालावं लागेल चुलीमध्ये. आजी आता पाणी टाकता याच्यात, शेंगदाण्याचा न वापर करता फक्त. आणि मीठ टाकायचे ना आजी याच्यानंतर थोडं?
मीठ टाक.
मीठ टाकेल का बारीक करायच्या वेळेसच मिक्सरमध्ये? आजी याच्यात खोबऱ्याचा वापर नाही का तुम्ही?
नाही.
न खोबरं न शेंगदाणे, फक्त तेल, धन आणि भेंडे आणि
बाजरीच्या भाकरी संग खायचे ना.
एकदम पारंपरिक पद्धती मला खूपच आवडणार आहे ही भाजी. आता तुम्ही स्वादिष्ट बनवली. आजी थोडं पाणी टाकून वाढू राहिले, कारण की 5-6 माणसं जेवणार हा ना आजी?
बस. बघा.
म्हणजे खायला सरभरीत होई नाही, चव येईन ना भाजीला.
हा, आता येईल असं शिजून द्यायचं.
मीठ पण ऑलरेडी टाकलं होतं आजीने. आणि आता चांगला जाळ लावून द्यायचा जोरदार. भाजी खायला खमंग स्वादिष्ट. हिला लाळ म्हणतात. ती चुरून खाली ना बाजरीची भाकरी संग याच्यातला रस उतरतो हा ना आजी?
पोट भरत डायरेक्ट माणूस पोटभर जेवत यानं.
आणि तेवढं जाळ लावू तेवढं आता ती रपारप आपली भाजी शिजणार आहे. आपली सरभरीत आता आपली भेंडीची भाजी उकळून दिलेली आहे. बघा किती मस्त आणि कमी साहित्यामध्ये आजीने स्वादिष्ट खेड्याची पारंपरिक पद्धतीने ही आपली भाजी भेंडीची. हिला लाळ पण म्हणतात. न काही इक्विपमेंट म्हणजे जास्त साहित्य न वापरता कमी याच्यामध्ये पौष्टिक लागणारी व खायला चवीला येणारी ही आपली भेंडीची भाजी बघू शकता जवळून पण.
आणि आता आईंचं काम चालू होतं. आता पीठ व बाजरीची भाकर करण्याचं. आता पण त्या बाहेर गेल्या, शेळी बकर मेंढ्या आल्या ना थोड्या, दोन शेळ्या आपल्या जनेल आहे ना, त्यांचे बकर पाहण्यासाठी. आणि आता सरभरीत भाजी खायला पण खमंग आणि स्वादिष्ट अशी भाजी तुम्ही केली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.